श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील बारा मिनिटात तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकेल असे काहीतरी देव सांगत आहे. तुम्ही हा व्हिडिओ वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण यात तुमच्यासाठी मौल्यवान मार्गदर्शन देण्यात येत आहे. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, मी तुमच्या दारात वाट पाहत आहे, तुमच्या घरात प्रवेश करण्यासाठी आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला प्रेम, आरोग्य आणि संपत्तीने भरभरून देण्यास तयार आहे. मी विपुलतेचा देव तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो, जे तुमच्या अपेक्षांच्या पलीकडे जातील आणि तुमच्यासाठी आनंदी आनंद तुम्हाला प्रदान करतील. तुमच्या गरजा पूर्ण करण्याच्या माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवा. भरपूर निर्माण करणारा मी आहे. तुमचा देवावर विश्वास आहे का? असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुमचे जीवन पुढील स्तरावर जाण्यासाठी योग्य बनवण्यात येत आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्यावर तुम्हाला मात करण्यासाठी ते मार्ग दाखवण्यात येतील. देव तुमच्यासाठी तो मार्ग निर्माण करू इच्छितात. त्यावर तुम्ही चाललात की तुमच्या सर्व काही अडचणी नष्ट झाल्यात म्हणून समजा. देवाचे अखंड कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुमच्या उन्नतीसाठी, तुमच्या प्रगतीसाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. तो आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, या महिन्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी खूप काही घेऊन येत आहे. जमल्यास हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास, कारण हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा देखील पवित्र होईल, तुमचे मन देखील पवित्र होईल आणि या पवित्र संदेशामुळे तुम्ही देवाच्या आणखी जवळ स्वतःला प्राप्त कराल. देवाचे नाम तुमच्या ओठावर जितके येईल तितके तुमचे जीवन सुख, समृद्धीने आणि आनंदाने परिपूर्ण होईल. देव इच्छितात की तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करावे.
देव म्हणतात, मागील काळात तुम्ही खूप काही खडतर प्रवास केलेला आहे, खूप काही कठीण काळ काढलेला आहे. तो देवांपासून लपलेला नाही. तुम्ही जो काही संघर्ष केला आहे, जो काही खूप काही त्रास सहन केला आहे, तो देवांनी देखील तुम्हाला सहन करताना पाहिला आहे. त्यातून मार्ग काढण्यासाठी देवांनी तुम्हाला अनेक मार्ग दिले आहेत. तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात ते सुख, ते परिवर्तन आणण्यासाठी देवाने तुम्हाला आज आशीर्वादित केले आहे. पुढच्या आठवड्यात तुमच्यासाठी असे काही घडणार आहे ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केलेली आहे आणि देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. आता तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. देव आज तुमच्यासाठी घोषित करू इच्छितात की तुमच्यासाठी ते खूप काही प्रेम येत आहे, तुमच्यासाठी ती विपुलता देण्यात येत आहे. तेव्हा तुम्ही सज्ज असावे. ते आशीर्वाद जे येत आहेत ते एका चमत्कारासोबत येत आहेत. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. विपुलता, भरभराट तुमच्या दिशेने देव पाठवू इच्छितात, ती स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज आहे, तत्पर आहे अशी कमेंट करा. तुमचा देव आणि देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर देव महान आहे, देवाचे कार्य माझ्यासाठी सतत सुरू आहे अशी कमेंट करा. कारण देवाचे कार्य सतत सुरू आहे, ते अखंडरित्या सुरू आहे. देव तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण करण्यासाठी आणि आशीर्वादित करण्यासाठी इथे आज या संदेशाच्या माध्यमातून उपस्थित आहे. तुम्ही देवाचे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करा आणि तुमच्यासोबत चमत्कार घडताना अनुभव करा. देव तुमचे रक्षण करत आहे. तुम्हाला ती खूप काही आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. देव तुमच्यावर बिनशर्त प्रेम करू इच्छितात, ते स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. देवाची आज्ञा आहे की देव जे काही आशीर्वाद तुमच्याकडे पाठवू इच्छितात ते तुम्ही मोठ्या मनाने स्वीकार करावे, कारण तुमच्या जन्माआधीही देवाचे कार्य सुरू आहे आणि ते अविरत सुरू राहील यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करता, काही मागू इच्छिता, तेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरूच असते आणि ते सुरूच राहणार आहे. तेव्हा तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या तुम्ही देवाकडे प्रगट करा आणि देव नक्कीच त्या पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा.
देव म्हणतो, बाळा, तुझ्या प्रत्येक ठिकाणी वाढ होणार आहे. तुम्ही जे काही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक मागत आहात त्यात मी त्या त्या ठिकाणी वाढ करू इच्छितो. तुमचे सुख वाढवण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुमचे आर्थिक समस्या नष्ट होऊन त्या जागी विपुलतेचा आशीर्वाद देऊ इच्छितो. येणारा पुढील आठवडा तुमच्यासाठी आर्थिक चमत्कारासह प्राप्त होईल. तुम्हाला तो मोठा आर्थिक चमत्कार लवकरच प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही त्यासाठी जे काही प्रयत्न केले आहेत ते प्रयत्न देवांनी सफलतापूर्वक सिद्ध केले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला तो मोठा आर्थिक चमत्कार लवकरच प्राप्त होणार आहे. देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने वेगवान गतीने येत आहेत. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी ते आर्थिक चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर आहे अशी कमेंट करा. देव तुमचे सर्व काही प्रश्न सोडवण्यासाठी इथे उपस्थित आहे. देवांच्या शक्तीवर, देवाच्या अद्भुत शक्तीवर जो कोणी विश्वास ठेवेल त्याला ते देवाचे दैवी चमत्कार नक्कीच अनुभवायला प्राप्त होतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर भरभरून प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो आणि त्यात तू प्रेमासह न्हावून निघ आणि तुला जी काही कमतरता आहे ती त्यात भरून निघेल असा माझा आशीर्वाद आहे. बाळा, तुला आता इथून पुढे कुठलीही कमतरता भासणार नाही. आजपर्यंत तू जी काही कमतरता सोसली आहेस त्या ठिकाणी मी तुला आता खूप काही असे प्राप्त करून देणार आहे ज्यात तुला त्या त्या ठिकाणी विपुलतेचा आशीर्वाद माझ्याकडून प्राप्त होऊन त्या त्या जागी विपुलता, सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. तुमचे उद्याचे जीवन कालच्या जीवनापेक्षा उत्तमात उत्तम होईल हा माझा आशीर्वाद. काल तुम्ही जे काही दुःख सहन केले त्यापेक्षा आजचा दिवस सुखाचा जाईल, कारण आज मी तुमच्यासोबत आहे आणि प्रत्येक क्षणाला इथून पुढे माझा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करेल. तुम्ही आजपर्यंत काही ठिकाणी भटकत होतात, खूप काही प्रयत्न करून तुम्हाला आजपर्यंत जे काही प्राप्त होत नव्हते ते आता सहजगत्या देवाच्या आशीर्वादामुळे, देवाच्या चमत्कारामुळे तुम्ही सहज ते प्राप्त करू शकाल, कारण देवाची दिव्य दृष्टी आता तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे.
देव तुम्हाला निश्चिंत करू इच्छितात की माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो, ते तू आनंदासह स्वीकार कर. ज्या माझ्या प्रिय बाळाला आरोग्याच्या समस्या होत्या, आता त्यांना त्या आरोग्याच्या समस्या कमी होताना इथून दिसून येतील. प्रत्येक दिवस त्याचे आरोग्य उत्तम होताना तो स्वतः अनुभव करेल. आजपर्यंत तुम्हाला खूप काही तक्रारी होत्या, त्या सर्व काही हळूहळू नष्ट होतील. जिथे आजपर्यंत तुमच्यासाठी काही मार्ग बंद होते ते मार्ग उघडल्या जातील. तुमचे अडकलेले कार्य तुम्ही पूर्ण होताना पाहू शकाल. दैवी योजनेचे तुम्ही भाग बनत आहात. देवाचा आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर येत आहे. तुमचे जीवन सुख, समृद्धी, आरोग्य, आर्थिक प्राप्तीने परिपूर्ण केल्या जात आहे. तुमचे कार्य देव पाहत आहे. तुमचे चांगले कर्म देखील देव पाहत आहे. त्यामुळे निश्चिंत राहा. देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे आणि ते निरंतर सुरू राहील. देवाचा आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. देवाचे चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. त्यांना स्वीकार करा आणि जीवनात पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. तुला माझी प्रचिती प्राप्त होणार आहे. विश्वासाने पुढे चालत राहा बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी हा Swami Sandesh प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकला आहे त्याच्या घरात ती भरभराट हो. त्याच्या जीवनात आयुष्यात सुख, समाधान, प्रगती नांदो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.